नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आज मी बनवते बटाट्याची रस्सा भाजी. तर त्यासाठी हे बघा, बटाटे असे मी लहान आकाराचे दोन कापून घेतले बटाटे, मी असे लहान लहान कापून घेतलेत. इथं बारीक चिरून कांदा घेतला आहे, कढीपत्ता घेतला आहे, इथे हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण, अद्रक हे वाटून घेतले. आज मी हिरव्या मिरचीतली भाजी बनवते, मस्त अशी रस्सा भाजी झणझणीत बनवते. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे गरम होण्यासाठी, त्यात तेल टाकून घेते. तेल तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता आपलं तेल पण छान गरम झालं, त्यात मोहरी टाकू. बघा, मोहरी छान तडतडली का जिरे पण टाकून घेऊ आपण त्यात. आता बारीक चिरलेला कांदा, आता कढीपत्ता पण टाकून घेऊ. आपला कांदा पण छान असा लाल परतलेला आहे. आता हे वाटलेलं वाटण टाकून घेऊ, हिरवी मिरची, कोथिंबीर, अद्रक, लसूण ह्याचं हे पण तेलामध्ये छान परतून घ्यायचं. ह्याला त्याचा कच्चा पराग निघून जाईपर्यंत हे छान परतून घ्यायचं. आपण त्यातच हळद टाकून घेऊ, मीठ चवीनुसार.
आपण हे बटाटे कट केलेले हे टाकून घ्यायचं तेलामध्ये, मसाल्यामध्ये. छान असं मिक्स करून घ्यायचं याला. हे बघा किती छान दिसतात बटाटे, कलर पण किती भारी आला. आता मी साईडच्या गॅसवर गरम होण्यासाठी पाणी ठेवले होते, ते टाकून घेते याच्यामध्ये. मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटलेलं राहिलं होतं, मी त्यातच पाणी टाकून घेतलं गरम केलेलं, म्हणजे सगळं वाटण आहे ते निघून जातं ह्याला. बटाटे शिजण्या इतपत पाणी टाकून घ्यायचं आपण ह्याच्यामध्ये. आता छान मिक्स करून घेतले याला. तर आता आपण बघूया आपली भाजी पण छान शिजलेली आहे. त्याच्यामध्ये आता शेंगाचं भाजलेला कूट टाकून घेते वाटलेला. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेते वरतून. आता गॅस बंद झाला. तर हे बघा आपली भाजी खाण्यासाठी बनवून तयार आहे. खूप छान दिसते, खायला पण तेवढंच अप्रतिम झालेले आहे. तर कशी वाटली आजची रेसिपी, आवडली का? आवडल्या चॅनलला प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर आता आपण बघूया आपली भाजी पण छान शिजलेली आहे. त्याच्यामध्ये आता शेंगाचं भाजलेला कूट टाकून घेते वाटलेला. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेते वरतून. आता गॅस बंद झाला. तर हे बघा आपली भाजी खाण्यासाठी बनवून तयार आहे. खूप छान दिसते, खायला पण तेवढंच अप्रतिम झालेलं आहे. तर कशी वाटली आजची रेसिपी, आवडली का? आवडल्या चॅनलला प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा.